नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांची निवड आणि त्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर आता वेध लागले आहे ते मंत्रिमंडळ विस्ताराचे. 132 जागा जिंकत राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपाच्या वाटेला सर्वाधिक मंत्रिपद येणार असले तरी निवडून आलेल्या आमदारांची संख्या पाहता ती अपुरी पडणार आहे. अशावेळी आधी मंत्री राहिलेल्या आणि नव्याने इच्छुक असणाऱ्यांना बऱ्याच प्रमाणात चाळणी लावणी करणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यातील महायुतीतील मंत्री पक्ष असलेल्या शिवसेनेकडून माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना पुन्हा संधी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. तर भाजपाकडून माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनाच पुन्हा मंत्रिपद केले जाणार आहे की मग विजयाची हॅट्रिक करणाऱ्या भोकरदनचे आमदार संतोष दानवे या नव्या चेहऱ्याला फडणवीस संधी देणार का, याची चर्चा देखील सध्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. बदनापूरचे भाजप आमदार नारायण कुचे यांची ही दुसरी टर्म आहे, तर फुलंब्रीच्या अनुराधा चव्हाण या पहिल्यांदाच निवडून आल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंत्रिपदासाठी संतोष दानवे आणि बबनराव लोणीकर यांच्यात स्पर्धा आहे. त्याचबरोबर माजी मंत्री बबनराव लोणीकर हे परतूर मतदारसंघातून 5 वेळा निवडून आले आहेत. राज्याचे पाणी पुरवठा मंत्री व जालन्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केले आहे. लोणीकर यांची राजकीय व मंत्रिपदाचा अनुभव पाहता त्यांचं पारडं सध्या इथं जड दिसत आहे. मात्र लोणीकर यांच्या नावावर जिल्ह्यातून विरोध होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जात आहे. जालना जिल्ह्याच्या राजकारणात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्यातील वैर सर्वश्रुत आहे. त्याचबरोबर जालन्यात या दोघांचे स्वतंत्र संघटन आणि यंत्रणा काम करताना हे काही लपू शकत नाही. लोकसभेच्या जालना मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. त्यामुळे केंद्रात कॅबिनेट मंत्री होण्याची संधी त्यांची हुकली. परंतु भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून संतोष दानवे सलग तिसऱ्यांदा निवडून आले आहे. शिवाय राज्यात महायुती 236 जागा जिंकत मोठ्या बहुमताने सत्तेवर आहे. रावसाहेब दानवे हे या विधानसभा निवडणुकीचे मुख्य संयोजक होते, त्यामुळे या यशात त्यांचाही वाटा मोठा आहे. अशावेळी मुलाला मंत्री करण्याची संधी दानवे सोडणार नाहीत. रावसाहेब दानवे यांच्या शब्दाला केंद्रीय आणि राज्याचे नेतृत्वाकडेही मान आहे. हे पाहता 3 वेळा विजयी झालेल्या संतोष दानवे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे असे प्रयत्न त्यांच्याकडून निश्चित केले जातील. दुसरीकडे बबनराव लोणीकर यांनी यापूर्वीही आपला अनुभव आणि विजयातील सातत्य या जोरावर मला मंत्रिपद मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्याचबरोबर संतोष दानवे की बबनराव लोणीकर हा पेच फडणवीस कसं सोडवणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरलं आहे.
यावर तोडगा निघाला नाही तर ऐनवेळी फुलंब्री मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडून आलेल्या अनुराधा चव्हाण यांची लॉटरी लागू शकते, अशीही चर्चा आहे. लोणीकरांना मंत्रिपद दिलं नाही असलं तरी दानवे अनुराधा चव्हाण यांच्यासाठी आपले वजन वापरू शकतात. शिवाय राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे हे देखील त्यांच्यासाठी शब्द टाकू शकतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.